तर आता आपण काल ह्याला एक झिरो कट मारला होता आणि एका मादीला एक म्हणजे झिरो कट मारला. तर काही लोकांनी सांगितलं की थंडीमध्ये जर असं काय केलं तर निमोनिया वगैरे होतो. आता थंडीचा प्रश्न म्हणाल तर आमच्याकडे बारा महिने थंडी आहे, काय करणार? बारा महिन्यामध्ये जर त्यांना कधी का कापायची म्हणली केसं तर आमच्याकडे कायमच थंडी असते, पर्यायच नसतो. मग त्याच्यापेक्षा आम्ही काय करतो की आपण जी मेंढरं जी बनवलेत आहे किंवा जी माझ्याकडच्या मेंढ्या आहेत त्यांची पहिल्यांदा जी ताकद आहे ती त्या थंडीच्या प्रमाणात झालेली आहे, कारण ती इकडचीच सर्व झाली. आणि राहिला प्रश्न की ह्यांना निमोनिया वगैरे होण्याचा, तर माझ्या माहितीनुसार आत्ता जी तुमच्याकडे थंडी पडली ना तशी थंडी आमच्याकडे मेमध्ये असते. मग आत्ता थंडी कशी असेल आणि किती असेल त्याचा तुम्ही अंदाजा लावा. तर राहिला प्रश्न थंडीचा आणि पावसाचा, तर ह्यांना तसला काय थंडीचा प्रश्न येत नसतो, कारण मी जेव्हा माद्या रानामध्ये सोडत होतो किंवा मेंढ्या चारायला नेत होतो तेव्हा भर दिवसभर पाऊस असताना सुद्धा माद्या किंवा त्यांची पिल्लं रानामध्ये चरत होती, फिरत होती, काही प्रश्न येत नव्हता. आत्ता एक दीड महिन्याचं पिल्लं आहे, मी तुम्हाला दाखवतो. त्याची हेअरस्टाईल केली मी, मोठ्यांचं तर वेगळीच गोष्ट आहे, दीड महिन्याचं पिल्लं आहे. आणि बघू शकता आता ते काय पद्धतीनं करते, त्याच्या आईबरोबर आहे उभं राहिलेला. आणि शिवा बाई आहे, शिवा इकडे रे. तर आता तो शिवा आहे, जवळनं दाखवा. आणि ह्याची जी स्टाईल आहे ना, म्हणजे जी केस आहेत, झिरो कट मारलाय दीड महिन्याच्या पिल्लाचा, झिरो कट. तुम्ही मोठ्या माद्यांचं घेऊन बसलाय पण हे दीड महिन्याचे आहे, बघू शकता आता हे. आणि असा तसा नाही, शिंगवाला आहे बावा, शिंगवाला भाई आहे, त्यामुळं तो एकदम पहिल्यापासूनच रप्पन टप आहे आणि त्याचा झिरो कट मारलाय आज. तर आपल्याकडचे जे प्राणी असतात ना, एकतर ताकदीचा आणि थंडीचा त्यांचा काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपण त्यांना तसं बनवलेलंच आहे. आणि ह्या वेळच्या माद्या ज्या मी ठेवल्यात आहे, आता खूप लोक मला म्हणतात की आम्हाला माद्या पाहिजेत, माद्या पाहिजेत, तुमच्या शेडवर त्या त्या द्या. तर त्याचं कारणही मी सांगतो की माझ्याकडे ज्या जुन्या माद्या येतात किंवा जुन्या माद्यांचं जे स्ट्रक्चर आहे ना ते लहान आहे. लहान आहे म्हणजे कसं की तेव्हा माझ्याकडे जेवढा अनुभव नव्हता की त्या माद्यांना कसं बनवलं पाहिजे, काय बनवलं पाहिजे, त्याच्यामुळे त्यांचं स्ट्रक्चर लहान झालेलं आहे. आणि आत्ता ज्या माद्या झाल्यात किंवा माझी ही सेकंड बॅच सर्वात चांगली आली आहे, म्हणजे चांगली सहा वर्षामध्ये दुसरी बॅच चांगली, पहिली एक झाली होती आणि आत्ताची एक बॅच झाली. तर पहिल्या बॅचमधल्या फक्त तीनच माद्या राहिल्यात, बाकीच्या सर्व दिलेल्याच आहेत. तर ह्या बॅचमधल्या ज्या माद्या आहेत त्या ते मी ठेवणार आहे, कारण काय आहे की आपल्याला थोडंसं क्वालिटीचं जे जनरेशन राहिलं पाहिजे माझ्याकडे सुद्धा, त्याच्यासाठी त्या माद्या मी ठेवणार आहे. नाही तर दिल्याच असत्या, मला काय एवढं हा विषय नाही की ठेवण्याचा, पण माझ्या ज्या जुन्या माद्यांचं स्ट्रक्चर कमी आहे किंवा ज्या लहान साईजच्या आहेत, तर ह्या ज्या नवीन माद्या माझ्याकडे झाल्यात आहेत त्यांना त्या पद्धतीनं मी बनवणार आहे, म्हणून मी कुणाला माद्या ह्या देत नाही, नाहीतर दिल्या असत्या काही प्रश्न नसतो. आणि खूप लोकांची म्हणजे आशा माझ्यावरती टिकून आहे की आम्हाला प्राणी वगैरे देतील, तर शंभर टक्के जेव्हा माझ्याकडे काय उपलब्ध होईल किंवा कोणाचंही असं माहिती झालं की बाबा आमच्याकडचे प्राणी विकायचे, तर मी नक्कीच त्यांचा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू शकतो सर्वांना की मग तुम्ही वैयक्तिक फोन करून घेऊ शकता. पण ह्याच्यातलं द्या असं कोणी सांगू नका, कारण रिक्वेस्ट आहे. मी फक्त हे व्हिडिओ बनवणे वगैरे हे कशासाठी, तर आत्तापर्यंत आम्ही खूप सारे लॉसमध्येच हे मेंढीपालन केलेलं आहे. म्हणजे चार वर्ष अगोदरपर्यंत हे पूर्ण लॉसमध्येच मेंढीपालन केलेलं आहे आणि खिशातले पैसे घालूनच हे सांभाळलेलं आहे. आणि आत्ता कुठं आपल्याला त्यातली माहिती झाली आणि आत्ता कुठं त्याचा रिझल्ट येतोय, तर आपण वाढवायचं सोडून कमी करणं हे मला पण पटत नाही. त्याच्यामुळं माझ्याकडच्या मी माद्या देणार नाही, स्पष्ट आहे ते सांगतोय. आणि जर बाहेरनं कोणाच्या सांगितल्या तर मी देऊ शकता. आता ही बघू शकता, हे खाली दाखवा, दोन महिन्याचं पिल्लं आहे. ही दोन महिन्याची मादी आहे. आता बघू शकता, हे दिसतंय तुम्हाला, दोन महिन्याचं पिल्लं आहे. मग अशी सर्व जर मला माद्या ठेवायच्या आहेत, आता ती मोठी जी मादी दिसते ती तीन महिन्याची आहे, दोन पिल्लामध्ये तीन महिन्याची आहे. मग अशा सर्व काही माद्या झालेल्या आहेत माझ्याकडे आणि त्या माद्यांना मी घरीच ठेवणार आहे. त्याच्यामुळे जर कुणाच्या विकायला आल्या असतील किंवा जर मला कोणी सांगितलं की बाबा आमच्या माद्या विकायच्या आहेत, तर मी नक्कीच सांगेन. कारण काय होतं की तुम्ही रोज फोन केलं नाही तरी तेच आहे आणि नाही केलं तरी तेच आहे. कारण की जर कोणाकडे असेल उपलब्ध विकायला वगैरे तरच मी देणार आहे, नाहीतर मी कुठून काय नवीन काय ही फॅक्टरी नाही किंवा प्रोडक्शन नाही, मग इकडून टाकलं की तिकडं निघाल, अशातला पण काय भाग नाही. आणि हे काय आजच झालेलं गोष्ट नाही किंवा हे आत्ता बनलेलं अशी पण गोष्ट नाही, तर हे खूप दिवसापासून आहे. पण माझ्याकडची जी माद्या येतात, वैयक्तिक मी सांगतोय की माझ्याकडच्या ज्या जुन्या माद्या येतात त्या स्ट्रक्चरला कमी येतात आणि खराब येतात. फक्त त्याच्यामध्ये दोन तीनच माद्या स्ट्रक्चरला चांगल्या येतात आणि क्वालिटीमध्ये येतात. बाकीच्या सर्व माद्या ज्या आहेत ना त्या लहान स्ट्रक्चरच्या येतात. तर आत्ता मी काय केलंय की ह्या बॅचमधले जेवढं पण आलेलं आहे माझ्याकडे जनरेशन ते मी घरीच ठेवणार आहे, कारण त्यांचं स्ट्रक्चर मला त्या पद्धतीनं बनवायचं आहे. त्याच्यामुळे आत्ता ह्या ज्या माझ्याकडे माद्या येतात त्या मी कुणाला देऊ शकत नाही आणि देणारही नाही. आणि बघू शकता दीड महिन्याचं पिल्लं आहे आणि दीड महिन्याच्या पिल्लाची केस कापले ते. आता काय आहे, लोक बोलतात की म्हणजे असं करणं रिस्की काम आहे, पण आमच्यामध्ये काय होतं म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव आहे, रिक्स जिथं असेल ना तेच काम कधी पण करा. एकतर विजय तरी होईल नाहीतर समजून तरी जाईल काय होतंय. पण हा दीड महिन्याचा आहे आणि एकदम झिरो कटमध्ये केलेला. आता दीड महिन्याचा आहे आणि अशा थंडीमध्ये त्याला काय होत नाही म्हटल्यानंतर बाकीच्या थंडींचं तर काय घेऊ शकत नाही. आणि मला माहिती आहे की जर आमच्याकडची जर थंडी ह्यांना सहन होत असेल तर ते कुठल्याही थ वातावरणात राहू शकतात. फक्त गरमीचा त्यांना त्रास होईल, कारण आमच्याकडे थंडी त्यांना सहन झालेली असते आणि थंडीच्या प्रमाणे त्यांचं क्लायमेटच्या हिशोबाने त्यांनी ते स्ट्रक्चर बनलेलं असतं. आता दीड महिन्यामध्ये ते तसे क्वालिटी दाखवते. थोडे दिवस अजून जर राहिलं माझ्याकडे आणि आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे तर ते तुमच्याकडे म्हणजे ना एवढं कडक होणार आहे. आणि आताची जी बॅच मी ठेवलेली आहे ती ह्याच्यासाठी की मेंढ्यांचं स्ट्रक्चर कसं असतं आणि काय होतं. आता ह्या सर्व खराब माद्या आहेत, ह्याच्यामध्ये फक्त दोनच माद्या चांगल्या आहेत, बाकी ह्या सगळ्या माद्या खराब आहेत. पण येणारं ह्यांचं जे प्रोडक्शन आहे किंवा त्यांचे जे स्ट्रक्चर येते ते चांगलं येत आहे आणि त्याच्यातूनच मी माझ्याकडे जी ठेवणारी जनरेशन आहे मी ती चांगली बनवणार आहे. ह्याच्यासाठी मी काय केलं, ह्यांना ठेवायचं ठेवलेलं आहे, ह्यांना विकायचंच नाही. आणि ज्या स्ट्रक्चरमध्ये माद्या येत आहेत आता चांगल्या माद्या बनत आहेत त्यांना आपण म्हणजे क्वालिटी जे म- बोलतात ना त्या पद्धतीनं ठेवूया, कारण पर्यायच नाही. कारण हे लहान झालेलं होतं तेव्हा तेव्हा काही आयडियाच नव्हती. आणि आता जरी मी त्यांच्यावरती कितीही प्रयोग केला आणि कितीही काय केलं तरी ते काय बदलणार नाही, कारण की एकदा जर का त्यांचं <clears throat> बांधा पूर्ण झाला की त्याच्यानंतर त्यांना तुम्ही काही करा ते काय बदलत नसतं आणि काय होत नसतं. त्या प्र प्रमाणे हे झालेलं आहे. असं आपल्याकडे आता कशा थोड्याच माद्या चांगल्या आहेत आणि बाकीच्या खराबच आहेत. आता कोण म्हणणार नाही की माझ्या शेडवरती खराब आहे, पण कसं आहे माझं वैयक्तिक सांगणं हे माझ्या शेडवर खराब आहे तर मी सांगू शकतो. कारण एखाद्या शेडवाल्याला तुम्ही सांगाल की तुमच्या शेडवरती खराब आहे का, तर तो सांगणार माझ्याकडे कधीच खराब नाही, सर्व चांगलं आहे. आणि बघितलं का हा आता वाघ आजारी आहे आणि मला गुरगुरून दाखवतोय. तर हा तै पैलवान जो आहे ना आता ज्या तालमीत आला आहे त्या तालमीमध्ये तो परत पैलवान बनणार आहे. आणि जरी वाघ जखमी असला तरी तो शिकार कराय करण्याचं कधी सोडत नसतं. थोडा टाईम लागेल पण होणार. आणि बघू शकता जखमी वाघ आहे पण <laughs> वाघ काय शिकार करायचं सोडत नाही. आणि हा आजपासून मला सुद्धा मारायला लागलाय परत. म्हणजे ज्या पद्धतीनं ते पाहिजे त्या पद्धतीनं झालेलं आहे. आज मला सुद्धा तो डरकाऱ्या फोडून दाखवतोय. तर त्याचा बघा ॲक्टिव्हपणा काय असतो ना ते तुम्ही बघू शकता आता. आणि थोडासा पायाचा प्रश्न आहे, कारण ह्याला खूप मागणी होती, द्यायला काही हरकत नसतं, दिलाही असता, पण त्याचा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी त्याला देत नाही. पण वाघ जो आहे बघू शकता आता तालमीच्या तयारीत आहे तो. बघा कसा सांगतोय तो. हे असं तालमीतली पैलवान असतात, भले पाय दुखतोय त्याचा पण तो सांगतोय की मित्रा तू मला ज्या तालमीत आणलायस ना त्या तालमीत मी तुला गाजवून दाखवणार, असं त्याचं म्हणणं आहे. पण खरोखर अशी जर जनावरं असतील किंवा अशी जर मेल असतील ना तर नक्की शंभर टक्के प्रोडक्शनही चांगलं येतं. आणि एका दादानी सांगितलं होतं की तुमचा डॉर्पर मेल द्याल का सांभाळायला वगैरे, तर समोर एवढं जिवंत उदाहरण असताना एखादा मेल देणं म्हणजे येड्याचं काम असतं, त्याच्यामुळं आत्ता तर देऊ शकत नाही. पहिला जर ह्याच्या अगोदर काय असतं तर मी दिला असता. त्या डॉर्परचा पण व्हिडिओ पाठविला, तर त्याची काही त्याच्याकडून आम्ही काही क्रॉस मादे केलेले आहेत आणि त्या काय नारी सुवर्ण नाहीत, तर ते म्हणजे एकच पिल्लं होतं, अशा माद्या आपल्याला आल्या होत्या.
त्या बी डब्ल्यू जेनिटच्या, तर त्या माद्यांना आपण त्या डॉर्परनं आता क्रॉस केलं. पहिल्यांदा माझ्याकडच्या नारी सुवर्णानं केलं, परत ह्या नारी सुवर्णानं केलं, परत अजून एका नारी सुवर्णानं केलं, तरीसुद्धा एक पिल्लं झालं. म्हणून आता आम्ही लास्ट स्टेपला त्याला डॉर्परनं क्रॉस करणार आहे. आणि तो दुसऱ्याच्या शेडवरती, आपल्या काही शेडवरती नाही आहे, त्याच्यामुळे तो काही विषय नाही. आणि बघू शकताय कसं हत्यार बनतंय आता. तर आताच हे बंद पिंजऱ्यामध्ये आहे. अजून जर काय ह्याला मैदानात घेतला मी किंवा मोकळा सोडला तर शंभर टक्के तो मला सुद्धा ऐकणार नाही, कारण तो आता फुल तयारीमध्ये आलेला आहे. आणि फक्त राहिला प्रश्न त्याच्या पायाचा, तर तो आता बघूया आपण. हा बघू शकता पाय अजून तो वर धरतोय, त्यामुळे. आणि आज तर तो झिरो कटमध्ये एकदम, तरीसुद्धा झिरो कटमध्ये याला थंडी लागणार नाही, कारण आपण जे खायला घालत असतो, म्हणजे आमचं वैयक्तिक जे खुराक असतं ना, तुम्ही झिरो कटमध्ये ठेवा नाही तर किती थंडीच्या प्रदेशात ठेवा, आजारीच पडणार नाही. आणि बघू शकता तो काय करून दाखवतोय मला आज. हा असा त्याचा रुतबा आहे. आत्ता तो मला सांगतोय फक्त मला मैदानात सोड, मी शिकार कशी करायची असते ते दाखवेल, पण त्याला थोडा रिलॅक्स द्यायचा आहे. आणि तसंच आपल्याला पाटील साहेबांनी पण सांगितलं होतं, जर काय तुम्हाला मेल पाहिजे असेल तर माझा मेल घेऊन जावा, काही हरकत नाही आहे. तर आपण तो मेल आणणारच आहे, कारण हा जखमी वाघ अजून थोडासा बॅलन्स ठेवलेला आहे, कारण त्याला रिकवर व्हायचं आहे त्याच्यामुळे. पण हा जखमी कोण म्हणेल तर शक्यच नाही, कारण आता ज्या पद्धतीतनं तो करतोय ना त्या पद्धतीतनं तो तुम्हाला सुद्धा ऐकू शकत नाही, अशा पद्धतीतले आहे. तर असे जेव्हा आजारी प्राणी वगैरे असतात ना तेव्हा जास्त घाबरायचं नाही, फक्त संयम ठेवायचा आणि त्यांच्यावरती उपचार करायचं. आता मी जर आत गेलो ना तर तुम्ही बघू शकता काय करतोय. तर आता मी आतमध्ये त्याच्या केजमध्येच आहे आणि त्याला म्हणजे कंट्रोल करायचं चाललंय, पण तो काही कंट्रोल होणार नाही, मला पण माहिती आहे, कारण आपण त्या तालमीतलं हत्यार बनवलेलं आहे आणि त्या पद्धतीतनंच तो. त्याचं फक्त एकच आहे की आता थोडासा बाहेर सोड, कारण इकडे माद्या येतात त्याच्यामुळे त्याला बाहेर जायचं आहे. पण आता एवढ्या लवकर नाही सोडायचं आहे, अजून त्याला थोडासा बनवायचा आहे आणि तो शंभर टक्के बनणार, कारण ज्या मेलला चालता येत नव्हतं, ज्या मेलला उभं राहता येत नव्हतं, तो आज मला गुरगुरून दाखवतोय. याचा अर्थ तो पुन्हा प्रोडक्शन करू शकतो आणि शंभर टक्के याचं प्रोडक्शन पुन्हा मी दाखवेन तुम्हाला कशा पद्धतीतनं होतं. आता राहिला प्रश्न माद्यांच्या केसांचा, कुठल्याही वातावरणात कापा, माझं तर वैयक्तिक मत आहे. फक्त थोडंसं पावसाळ्यात आमच्याकडे जास्त थंडी असते म्हणून आम्ही पावसाळ्यात कापत नाही, बाकी नोव्हेंबरच्या नंतर कधीही कापलं तरी काय होत नसतं. आज हे बघू शकता दीड महिन्याचं पिल्लं जर काय थंडवत नसतं तर ह्या माद्या तर कधीच थंडवणार नाहीत, ह्याची मला पण गॅरंटी आहे.